नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या एरंडोली जिल्हा परिषद गटात निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग आला असून उमेदवारांकडून प्रत्यक्ष गावकऱ्यांशी संवाद साधत झंझावती प्रचार दौरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर महेशदादा मोरे व विजय तात्या पाटील यांनी बेळंकी गावासह मळा भागात व्यापक प्रचार दौरा करत मतदारांशी थेट संपर्क साधला. या प्रचार दौऱ्याला बेळंकी व मळा भाग परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी आपले समर्थन जाहीर व्यक्त करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गावातलं एक काम त्यांनी दाखवायचं, एक काम जयश्री तानाजी पाटील या नावानं केलेलं एक कामाचा बोर्ड या 10 गावात दाखवायचं. आम्ही सांगेल ते त्यांनी ऐकायला तयार आहे. त्यांचं एक काम दाखवू दे या 10 गावात एक सुद्धा काम नाही. आमदारांनी केलेल्या कामावर मताचा जोगवा मागतात. यांचा त्यांचा काडी मात्र काही संबंध नाही. आम्ही भाजपमध्ये काम केलेली मंडळी आहे, आमच्या माध्यमातून कामं झालेलं आहे, आम्ही पाठपुरावा केलेली कामं आहेत ती. आणि ते आज आपलं लेबल लावून जे स्क्रीन लावून फिरवत आहेत गावगावी, त्यांनी एक कामाचा बोर्ड दाखवू दे त्यांच्या कामाचा, आम्ही सांगेल ते ऐकायला तयार आहे. त्यांचं एक सुद्धा काम नाही, एक सुद्धा काम केलेलं नाही. जनता नाखुश आहे. हिने आता कोणतरी जनतेमध्ये म्हणजे कोणतरी एखाद्या गावामध्ये वारलं केलं तर हिने आता जे पायंडा पाडलाय किंवा एखाद्याचा वाढदिवस जे चालू केलाय ते गेल्या 7 वर्षात 10 वर्षात केव्हा ह्या गावात कोण काय कुठल्या गावात काय कोणाचं म्हणजे अंत्यविधीला ह्याला त्याला कधी सवड नव्हती. पण निवडणुकीच्या काळात मात्र यांना असं पायवाट पाडले लोकांच्या घरला वाढदिवस करायला. त्यांच्या आई वडिलांनी कधी वाढदिवस केला नाही, पण या बिचारांनी जाऊन घरात जाऊन वाढदिवस केलाय. म्हणजे एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण, लोक मतदार बंधू भगिनी एवढी सुज्ञ आहेत की लोक सगळं जाणतात, कोण काय नाटकं करते, कोण काय करते, लोकांच्या सगळ्या ध्यानात आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला लोक मतदानाच्या रूपानं याला विरोध याला काय जागा आहे, कोणाची कुठं जागा आहे ही दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जनता आमच्या बरोबर आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि आम्ही जनतेचा विश्वास सार्थ ठरवू. लोकांना कुठेही आम्हाला मतदान केलेल्याचा पश्चाताप होणार नाही किंवा आम्हाला साथ दिलं.